मंडळी, ज्ञानप्राप्त यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. चल रे वारकऱ्या पंढरीच्या वारीला, चल रे वारकऱ्या चल. चल रे वारकऱ्या पंढरीच्या वारीला, चल रे वारकऱ्या चल. पंढरीची वारी भेटली रे, टाळ चिपळ्या हाती घेतल्या रे. पंढरीची वारी भेटली रे, टाळ चिपळ्या हाती घेतल्या रे. चल रे वारकऱ्या पंढरीच्या वारीला, चल रे वारकऱ्या चल. चल रे वारकऱ्या पंढरीच्या वारीला, चल रे वारकऱ्या चल. तुझ्या हाती टाळ माझ्या हाती टाळ, तुझ्या हाती टाळ माझ्या हाती टाळ, मुखाने बोलावे विठ्ठल विठ्ठल, मुखाने बोलावे विठ्ठल विठ्ठल. चल रे वारकऱ्या पंढरीच्या वारीला, चल रे वारकऱ्या चल. चल रे वारकऱ्या पंढरीच्या वारीला, चल रे वारकऱ्या चल. विठ्ठलाच्या भजनात गाऊया, संतांचं दर्शन घेऊया. विठ्ठलाच्या भजनात गाऊया, संतांचं दर्शन घेऊया. चल रे वारकऱ्या पंढरीच्या वारीला, चल रे वारकऱ्या चल. चल रे वारकऱ्या पंढरीच्या वारीला, चल रे वारकऱ्या चल. चल रे वारकऱ्या पंढरीच्या वारीला, चल रे वारकऱ्या चल. धन्यवाद.